नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला खास गौरी गणपतीनिमित्त सुंदर अशी डिझाईन दाखवणार आहे. बॅक पार्ट इथे कट केलेला आहे, अशा प्रकारचा हा कापड आहे, तर तो मी इथे घेतला आहे मॅचिंग कापड. तर त्यावर मी तुम्हाला आता डिझाईन बनवून दाखवणार आहे. याचे साठी मी मेजरमेंट किती घेतलेलं आहे तर हे तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवर, तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने सर्व मापे मी इथे टाकून घेतलेली आहेत. उंची किती घेतली आहे, मुंडा खोली, शोल्डर, त्यानंतर याचं छातीचं माप किती घेतलेलं आहे, हे सर्व मी तुम्हाला इथे दाखवलेलं आहे स्क्रीनवर. यानुसार तुम्ही कोणत्याही मापाचं blouse कटिंग करू शकतात. तर खास गौराई निमित्तच म्हणजे मी हे blouse design बनवलेली आहे. व्हिडिओ थोडा उशिराने पोस्ट होत आहे कारण आम्ही देखील गणपतीनिमित्त फार बिझी होतो, त्यामुळे आता इथे बघा सर्व मेजरमेंट मी तुम्हाला स्क्रीनवर देखील दाखवलेले आहेत आणि कशा पद्धतीने टाकले आहेत ते देखील मी इथे दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व मापे टाकलेले आहेत. इथे बघा गळा रुंदी इथे खालच्या बाजूला मी 4 इंच घेतली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे आता आकार देऊन घ्यायचा आहे. इथे तुम्ही पानगळा देखील बनवू शकतात, गोल गळा, पंचकोनी गळा, मटका गळा देखील बनवू शकतात. खूप सुंदर दिसते ही डिझाईन. फक्त एका मॅचिंग कपड्याने मी ही डिझाईन बनवलेली आहे. ही डिझाईन मी जेव्हा बनवली तर त्या कस्टमरमुळे अजून 10 ते 12 कस्टमर्सने सेम हीच डिझाईन बनवून घेतलेली आहे. तर इथे बघा अशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे. आता हे ज्या कस्टमरचं आहे तर त्यांना थोडा डीप गळा आवडतो, त्यामुळे त्यानुसार मी इथे आकार दिलेला आहे. तुम्हाला जसा तुमचा गळा म्हणजे जेवढा डीप हवा असेल तसा आकार तुम्ही देऊ शकतात. आता बघा अशा पद्धतीने मी हे आकार दिल्यानंतर व्यवस्थित असं अस्तर सेट करून घ्यायचा आणि त्यानंतर मार्किंग केलेला जो भाग आहे तर तेवढा आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. इथे बघा मी हे कट करून घेतलेलं आहे, बघू शकता. त्यानंतर आपल्याला बघा आता मी हे ओपन तुम्हाला करून दाखवते. अशा पद्धतीचा आपला हा नेक तयार होणार आहे. सुंदर अशी ही back neck design तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही कोणत्याही कार्यक्रमासाठी ही बनवू शकतात. तर इथे आता बघा आपल्याला मेन फॅब्रिकवर हे ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला नेहमीप्रमाणे आपला बॅक पार्ट कसा आपण स्टिच करतो तसाच इथे देखील करायचा आहे. तर इथे मी हा बॅक पार्ट ठेवलेला आहे. अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित असं, म्हणजे दोन्ही बाजूला व्यवस्थित अंतर यायला हवं. आणि त्यानंतर मग आपल्याला खालच्या बाजूला आणि गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघा कपडा सिल्कचा असेल किंवा कॉटनचा जरी असेल तरी देखील पिना अशा पद्धतीने लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे शिलाई टाकताना इकडे तिकडे आपला हा कापड सरकणार नाही. तर संपूर्ण बाजूने इथे मी ह्या पिना लावून घेणार आहे. त्यानंतर दोन्ही बाजूला शिलाई टाकणार आहे. बघा अशा पद्धतीने.
तर इथे आता शिलाई टाकून घेणार आहे. अगदी हळुवारपणे सावकाशपणे मी तुम्हाला इथे दाखवणार आहे, म्हणजे तुम्ही सहजपणे ही डिझाईन बनवू शकतात. तर इथे थोडा कॅमेरा हलला होता, त्यामुळे तुम्हाला थोडं दिसायला व्यवस्थित दिसत नसेल. तर गळ्याच्या अवतीभोवती आणि खालच्या बाजूला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. गळ्याच्या अवतीभोवती टाकताना 1.25 इंच मार्जिन ठेवायची आहे आणि खाली शिलाई टाकताना तुम्ही अर्धा इंच मार्जिन ठेवून शिलाई टाकायची आहे. तर इथे मी आता ही शिलाई टाकून घेणार आहे. अगदी सुंदर अशी ही डिझाईन आपली तयार होणार आहे. काहीही खर्च न करता ही डिझाईन तयार होईल. तर साडीमध्ये ज्या कलरची डिझाईन होती तर त्यानुसार मी हा कापड घेतलेला आहे. तुमच्या साडीत जशी म्हणजे ज्या कलरची डिझाईन किंवा फुलं वगैरे काय असतील त्यानुसार तुम्ही घ्यायचं आहे. तर इथे आता ही शिलाई टाकून झाली आहे. त्यानंतर आता आतला हा एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे जसं कपडा सरळ करून शिलाई टाकून दाब शिलाई वगैरे देऊन घेतो तर त्याप्रमाणे मी इथे देऊन घेणार आहे.
तर इथे बघा संपूर्ण भागावर मी शिलाई टाकून घेतलेली आहे. आजूबाजूला देखील शिलाई टाकून एक्स्ट्राचा भाग मी इथे कट करून घेतलेला आहे. आता बघा आपल्याला मागच्या बाजूला दोन्ही टक्स आपले हे देऊन घ्यायचे आहेत. तर ते टक्स मी आता इथे दाबून घेणार आहे. टक्सची उंची वगैरे कशा पद्धतीने घ्यायची तुम्हाला दिसतच असेल मी कसं फोल्ड केलेलं होतं. आता अशा प्रकारे प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे टक्सचा जो वरचा भाग असतो तर तिथे फुगीरपणा येणार नाही. तर इथे आपले टक्स दाबून झालेले आहेत. आता अशा पद्धतीने मी ही रेडीमेड पायपिंग घेतलेली आहे, तर ती आता इथे लावून घेणार आहे. व्यवस्थित अशी संपूर्ण बाजूला ती आपल्याला लावून घ्यायची आहे. हळुवारपणे लावायची, कारण ही रेडीमेड पायपिंग जी असते तर त्याचा कपडा हा सिल्कचा असतो, त्यामुळे शिलाई टाकताना आपला पाठीमागचा हा भाग आणि जी पायपिंग असते ती इकडे तिकडे जायला नको. तर इथे अशा पद्धतीने मी पायपिंग लावून घेतलेली आहे. सुंदर असा गळा आपला दिसतोय बघा. आता बघा बॅक पार्ट बाजूला ठेवायचा आणि त्यानंतर आपण जो कापड घेतलेला होता तर त्याच्या अशा पद्धतीने पट्ट्या मी कट करून घेतलेल्या आहेत. साधारणपणे 1.5 इंच रुंदी असलेली पट्टी आहे आणि लांबी तुमच्या आवडीनुसार फ्रिल कशी हवी त्यानुसार आपल्याला फ्रिल तयार करायची आहे. आता सेंटरला बघा एक शिलाई आधी टाकून घेते डबल फोल्ड करून आणि जी शिलाई आहे तर ती अशा पद्धतीने सेंटरला आणायची आहे. हे बघा अशा पद्धतीने, आणि आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स इथे टाकून घ्यायच्या आहेत आणि प्लेट्स टाकताना सेंटरला शिलाई टाकायची. तर संपूर्ण फ्रिल मी आता इथे तयार करून घेणार आहे. खूप सुंदर दिसते. इथे ही पट्टी तुम्ही 2 इंचाची देखील घेऊ शकतात, म्हणजे 2 इंच रुंदी असलेली. तर आता इथे फ्रिल मी तयार करून घेणार आहे. तर इथे बघा फ्रिल मी तयार करून घेतली आहेत, किती सुंदर तयार झाली आहे. आता याच्या प्लेट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा मोठ्या घेऊ शकता, छोट्या मोठ्या. आता ही जी आहे ती अशा पद्धतीने आपल्याला बघा गळ्याच्या अवतीभोवती इथे लावून घ्यायची आहे. धागे वगैरे असतील तर ते कट करून घ्यायचे. तर बघा बरोबर गळ्याच्या बाजूने 1.25 इंच अंतर सोडून मग आपल्याला ही पट्टी आहे तर ती जोडून घ्यायची आहे. तर ती जोडताना बघा अशा पद्धतीने लेस ठेवून तुम्ही जोडू शकतात किंवा आधी फ्रिल जोडून मग डायरेक्ट लेस लावू शकतात. तर इथे सुरुवातीला मी काय करणार आहे, ही जी फ्रिल आहे तर त्यावर अशा पद्धतीने लेस मी लावून घेणार आहे. नंतर तुम्ही लावली तरी देखील चालेल. तर बघा फ्रिलवर लेस लावून झालेली आहे. आता ही आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती संपूर्ण बाजूने व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे.
सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी हळुवारपणे सावकाशपणे मी तुम्हाला हे दाखवते आहे. नक्कीच तुम्हाला ही डिझाईन आवडेल. बनवायला देखील सोपी आहे पण दिसायला खूप छान दिसते. तर अशा पद्धतीने आता आपल्याला ही फ्रिल जोडायची आहे. तर माझी ही जोडून इथे झालेली आहे. कॅमेरा थोडा हललेला आहे, माझा पाय लागून गेलेला होता ट्रायपॉडला, त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. तर इथे बघा फ्रिल आपली लावून झालेली आहे. आता तुम्हाला मी व्यवस्थित असं हे दाखवते. एक्स्ट्राचे धागे वगैरे असतात तर ते कट करून घ्यायचे. फिनिशिंग देखील छान येते अशा पद्धतीने जर तुम्ही स्टिच केला गळा तर. हे बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता ही जी पायपिंग लावलेली आहे तुम्हाला थोडीही दिसत असेल वाकलेली वगैरे, तर प्रेस केल्यानंतर ती व्यवस्थित होते. तर अशा पद्धतीने फ्रिल लावलेली आहे. आता हा कपडा शिल्लक आहे, डबल फोल्ड मी इथे केलेला आहे. तर आपल्याला बघा मी जशा पद्धतीने तुम्हाला मार्किंग दाखवलेलं आहे त्या पद्धतीने मार्किंग केलेल्या भागावर आपल्याला शिलाई टाकायची आहे आणि थोडा भाग आपल्याला मोकळा सोडायचा आहे. तर इथे मी आता संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घेणार आहे. एवढ्या भागावर आपल्याला टाकायची नाही शिलाई. तर इथे बघा शिलाई टाकून झाल्यानंतर एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आणि कोपऱ्यांवर अगदी अलगदपणे कट करून छोटे छोटे कट्स लावायचे आणि त्यानंतर मग आपल्याला हा कपडा सरळ करून घ्यायचा आहे. खूप सुंदर असं आपण हे छोटंसं बो इथे बनवणार आहोत, तुम्ही बटरफ्लाय म्हणू शकतात. तर आता इथे सरळ केल्यानंतर याचे जे चारही कोपरे आहेत तर ते देखील आपल्याला एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने सरळ करायचं आहे. तुम्हाला दिसायला व्यवस्थित दिसत नाही त्यामुळे मी तुम्हाला मनापासून सॉरी म्हणते, कारण बऱ्याचदा होतं असं आपलं शिवणकाम करताना लक्ष राहत नाही, शूटिंग वगैरे आपल्याला करायची असते, व्हिडिओ शूट वगैरे. तर इथे बघा आता सरळ करून झालं आहे. चारही बाजूला दापटीप आपल्याला देऊन घ्यायची आहे. इथे अगदी कोपरावर द्यायची आहे दापटीप. त्यानंतर मग आपल्याला मी दाखवते पुढे कशा पद्धतीने हे बनवायचं आहे आपल्याला बो वगैरे. तर आता बघा सुंदर असं बो आपण बनवणार आहोत. माझ्या चॅनलवर एक व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी अशा पद्धतीने म्हणजे वेगळ्या प्रकारचं बो आहे ते कसं बनवायचं त्याचा व्हिडिओ आहे, नक्की तुम्ही चॅनलवर बघू शकतात. तर इथे बघा आता आपली शिलाई इथे टाकून झालेली आहे. शिलाई टाकून झाल्यानंतर अशा पद्धतीने हे तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही सेंटरला इथे मार्क करून घेऊ शकतात किंवा डायरेक्ट तुम्ही अशा पद्धतीने हे बो तयार करू शकतात. पण मी आधी सेंटरला इथे मार्क करून घेणार आहे, म्हणजे दोन्ही भाग आपले अगदी व्यवस्थित येतील. त्यानंतर चॉकच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे आपल्याला व्यवस्थित मार्क करायचं आहे आणि अशा पद्धतीने बरोबर मार्क केलेला जो भाग आहे सेंटरचा, तर तिथे तुम्ही शिलाई टाकू शकतात किंवा मग तुम्ही सुई दोऱ्याच्या साहाय्याने त्याला फिट करू शकतात. इथे मी शिलाई टाकून घेणार आहे. तुम्ही सुई दोऱ्याच्या साहाय्याने देखील नक्की बनवू शकतात हे, म्हणजे मशीनची देखील तुम्हाला गरज पडणार नाही. तर अशा पद्धतीने आता इथे मी शिलाई इथे टाकून घेतली आहे. दाब मागे पुढे करून एक दोनदा शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे उसवणार नाही. तर संपूर्ण व्यवस्थित असं फिट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने किती सुंदर असं छोटंसं बो आपलं तयार झालेलं आहे. त्यावर अशा पद्धतीने शो बटन आपल्याला लावायचं आहे, तर ते मी इथे आता लावून घेणार आहे. सॉरी, तुम्ही आधी बो हे बॅक पार्टवर जोडून त्यानंतर मग तुम्ही शो बटन लावू शकतात. पण मी इथे आता आधी शो बटनवर एक दोन टाके टाकून त्यानंतर हे बॅक पार्टवर जोडून घेणार आहे. खूप छान दिसते, अगदी कमी वेळेत कमी खर्चात ही डिझाईन तयार होते. नक्की अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा. मॅचिंग असे तुम्ही शो बटन इथे लावू शकतात, प्लेन किंवा मग बरेच डिझायनर बटन देखील आता बाजारात येतात. तर हे लावून झालेलं आहे. त्यानंतर आता हे बरोबर असं सेंटरला आपल्याला जोडून घ्यायचं आहे, तर ते मी आता इथे जोडून घेणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने सेंटरला हे आपलं जोडून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी रेडीमेड दोरी वापरलेली आहे, मॅचिंग दोरी मी इथे वापरलेली आहे. लटकन देखील बनवलेले आहेत, लटकनचे देखील बरेचसे व्हिडिओ चॅनलवर आहेत, तुम्ही बघू शकतात. सुंदर असे लटकन घरच्या घरी तुम्ही तयार करू शकतात. तर अशा पद्धतीने दोरी देखील जॉईन करून झालेली आहे. नक्की अशी डिझाईन बनवून बघा, कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.